आज आमच्या गणपती बाप्पाचा पाचवा दिवस आहे. आज सुद्धा आम्ही धमाल मस्ती करणार आहे आणि आज गौरीचा वौसा सुद्धा आहे.
आमच्या ओवीची तयारी चालू आहे. आज आम्ही छान असं नाचणार आहोत, कारण का आज गौरी जागरण आहे. ते पाहुणे आलेले आहेत, म्हणजे आमची ओवी म्हणजे भाची.
5 दिवस मुक्काम केल्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो. कोणतेही जा जा आळस आलाय, कंटाळा आलाय असं न म्हणता ठाम राहिलेले व्यक्तिमत्व म्हणजे ओवी सुतार. त्यांची आम्ही टोपी आणि शाल आम्ही स्वागत करतोय. नमस्कार.
आणि तो तिचा काका आहे. कुमारी अभ्यास पोरगी 13वीला आहे, सध्या नुसता अभ्यासच चालू आहे. त्याची पुतणी काकाला काहीतरी देते, बघा आता काय देते.
त्यांना गिफ्ट देते कारण त्यांच्याकडे गणपती आहे. ठीक आहे, आयफोन देते.
आयफोन देते.
हॅलो बाबूराव. भावाला नाताला.
यमुनेच्या तीरी काना पाहिला हरी, काना वाजवितो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. काना पाहिला हरिजन हो, तुला पालखीत नेईन, तुला पालखीत मिरवीन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, तुला खांद्यावर घेईन, तिथं मिळवीन, तुला खांद्यावर घेईन, तिथं मिळवीन. पायी बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. माझ्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बाय.